आवळे न वाफवता वर्षभर टिकणारा मोरावळा बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे.
नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण आवळे न वाफवता वर्षभर टिकणारा मोरावळा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे चांगले धुवून घ्यायचेत आणि त्याला कपड्याने आपल्याला कोरडं करून देखील घ्यायचे. आता हे जे आवळे आहेत मी धुवून आणि कपड्याने पुसून घेतलेले आणि शक्यतो आपल्याला डाग नसलेले आणि छान असे पकलेले आवळे त्यासाठी घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, हे जे धुवून घेतलेले आवळे आहेत तर त्याला अशा पद्धतीने एक फोर्कच्या साहाय्याने आपल्याला असं प्रिक करून घ्यायचं आहे. फोर्कने किंवा चाकूने कशानेही करून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला याला व्यवस्थित प्रिक करायचे. आता इथे सगळे आवळे मी प्रिक करून घेतलेले आहेत. आता यामध्ये घालूयात आपण साखर. अर्धा किलो आवळे आहेत तेवढ्यासाठी आपल्याला अर्धा किलो एवढी साखर लागते.
वेळ असेल तर तुम्ही हे असंच ठेवू शकता 1-2 तासासाठी, पण मी याचा लगेच मोरावळा बनवायला घेणार आहे. मोरावळा बनवण्यासाठी शक्यतो स्टीलचं भांडं वापरायचं, ॲल्युमिनियम किंवा पितळाच्या भांड्यामध्ये बनवायचा नाही. जास्त वेळासाठी जर तुम्ही हे ठेवलं तर ही साखर पूर्ण मेल्ट होते.
आता हे मी भांडं गॅसवरती ठेवते आणि हे आपल्याला एकदम कमी फ्लेमवरती ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम कुठेही मोठी करायची नाही. कमी फ्लेमवरती सतत हलवत याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे साखर घालून अजिबात ठेवलेलं नाही, 5 ते 7 मिनटं मी फक्त ठेवलेलं होतं, त्यामुळे यातली जी साखर आहे अजिबात मेल्ट झालेली नाही, फक्त हे थोडी ओलसर झालेली आहे. हे जर तुम्ही जास्त वेळासाठी ठेवलं तर साखर यातली पूर्णपणे मेल्ट होते. आता हे साखर मेल्ट झालेली नाही, त्यामुळे यामध्ये मी अगदी 2 टेबलस्पून एवढं फक्त पाणी घालते आणि याला मिक्स करून घेते. कमी फ्लेमवरतीच आता एवढं पाणी घालून आपण हे परतून घेणार आहोत. एवढं पाणी घातलं की आपली जी साखर आहे पटकन मेल्ट होते. आणि जर तुम्हाला वाटत असेल की यामध्ये पाणी घातलेलं आहे त्यामुळे आपला जो मोरावळा आहे खराब होऊ शकतो, पण अजिबात खराब होत नाही, कारण याला आपण चांगलं शिजवून घेणार आहोत, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी घालायचं आपल्याला. आता बघू शकता हळूहळू आपली जी साखर आहे मेल्ट व्हायला लागलेली आहे आणि हे आपल्याला पूर्णपणे कमी फ्लेमवरतीच करून घ्यायचे. जर तुम्ही मोठ्या फ्लेमवरती शिजवलं तर साखरेचा पाक पटकन घट्ट होईल आणि आवळे व्यवस्थित शिजले जाणार नाही, त्यामुळे कमी फ्लेमवरती या पद्धतीने याला छान आपल्याला शिजवून घ्यायचे. आता साखर एक 8-10 मिनिटानंतर बघू शकता याचा जो पाक आहे छान तयार झालेला आहे. आता या स्टेजला आल्यानंतर याला तुम्ही अधूनमधून ढवळून घेऊ शकता, कंटिन्यू ढवळण्याची सुद्धा गरज नाही. आता याचा जो रंग आहे आवळ्याचा हळूहळू बदलायला देखील लागलेला आहे, पण याला व्यवस्थित यातला जो पाक आहे साखरेचा व्यवस्थित तयार झाल्याशिवाय आपल्याला गॅस बंद करायचा नाही. तर पाक झाला आहे हे कसं ओळखायचं हेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे.
आता यामध्ये मी थोडंसं केशर घातलेलं आहे. केशर पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण याने चव खूप छान लागते आणि रंगही खूप छान येतो मोरावळ्याला. यामध्ये तुम्ही दालचिनी घालू शकता, वेलची पावडर, लवंग असे मसाले देखील घालू शकता, पण मी इथे फक्त केशर वापरलेलं आहे. आता केशर घालून हे मी पुन्हा आणखी याला शिजवून घेणार आहे. आपला पाक जोपर्यंत चांगला तयार होत नाही तोपर्यंत मी याला शिजवून घेणार आहे. आता या स्टेजला बघू शकता आपले जे आवळे आहेत एकदम त्याचा रंग बदललेला आहे, मस्त याला गोल्डन रंग आलेला आहे आणि साखरेचा जो पाक आहे तो देखील एकदम घट्ट झालेला आहे. आता या स्टेजला मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. जेव्हा आपले आवळे मस्त असे ब्राऊन रंग, हलक्याशा ब्राऊन रंगावरती येतील आणि साखरेचा पाकही या पद्धतीचा तयार होईल तेव्हाच आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची. आता मी गॅस बंद केलेला आहे, हे गार करून घेणार आहे आणि गार झाल्यानंतर याला आपल्याला एखाद्या एअरटाईट काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. वर्षभर हा मोरावळा खराब होत नाही, खायला देखील खूप छान लागतो. बघू शकता केल्यानंतर थंड झाल्यानंतर लगेच मी तुम्हाला दाखवते. जसा जसा हा मुरेल तसा तसा तो आणखी जास्त सॉफ्ट होतो आणि खायलाही जास्त चांगला लागतो. तर या पद्धतीने करून पहा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंटसुद्धा नक्की कळवा.